नमस्कार प्रेक्षकांनो, सावळेची जणू सावली यामध्ये उद्या प्रोमोमध्ये काय पाहायला मिळणार ते पाहूया. तर पाहतो तर काय, सावली एकदम दचकून झोपेतून उठलेली असते. ती अचानक घाबरलेली असते. तिला भयानक स्वप्न पडलेले असते. तिला स्वप्नामध्ये दिसत असते सारंग वाचवा वाचवा म्हणताना. ती एकदम खिडकीतून खाली पडतो की काय असा भास होतो, असं तिला स्वप्न पडलेलं असतं. तेव्हा ती खडबडून उठते आणि लाईट ऑन करून विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहून म्हणते, विठ्ठला वाचवा सारंग सरांना, त्यांना काही एक होऊ देऊ नका. आणि तेवढ्यातच विचार करू लागते, आता मी काय करू, कसं करू. तेवढ्यात सोहम बबलीला फोन करते आणि हे दोघे पण तिचा फोन उचलत नाहीत आणि ती सरळ सारंगच्या रूमच्या दिशेने धावू लागते. आणि तेथे पोचल्यावर तिलोत्तमा येते. तिलोत्तमा म्हणते, काय ग तू येथे काय करत आहेस? अगं एवढ्या रात्रीचं काय करतेस? मी म्हटलं होतं ना याच्या रूमच्या आसपास सुद्धा भटकायचं नाही. तेव्हा ती म्हणते, सारंग सर अडचणीत आहे असं मला स्वप्न पडलंय, ते जीव वाचवा वाचवा असे म्हणू लागले असा भास होतोय. तेव्हा तिलोत्तमा म्हणते, दरवेळेस तुझं हेच काय, उगाच काहीतरी आपल्या काळ्या तोंडाने बोलायचं आणि हे बोलणं सगळं खरं व्हायचं. तो काहीच अडचणीत नाही, निघ इथून तू, असं ती बोलू लागते. तेवढ्यातच सारंगचा तिकडून आवाज येतो, आई आई मला वाचव, असा तिकडून आवाज येतो. सगळेजण खाली येतात आणि ती म्हणते, काय झालं? ती म्हणते, सारंग सर धोक्यात आहेत, त्यांचा जीव धोक्यात आहे, असं सावली म्हणू लागते. तर सगळेजण तिच्या रूमच्या दिशेने जातात आणि दार जोरजोरात ठोठवू लागतात, तरी सुद्धा सारंग दार उघडत नाही. तेवढ्यात तिलोत्तमा म्हणते, पटकन आता हे दार तोडून टाका, जर का सारंगला काय झालं तर मी कोणालाच माफ करू शकणार नाही, असं म्हणताच पटकन ते दार तोडते आणि सारंगच्या रूममध्ये जाते. तर रूममध्ये सारंग पडणारच असतो. अंधारामध्ये कोणाला काहीच दिसत नाही मित्रांनो, पण सावलीला मात्र सगळं दिसत असतं. आणि सावली पटकन जाते आणि सारंगला वाचवते. तो खरंच खिडकीतून खाली पडणारच असतो. तेव्हा लाईट ऑन करते आणि त्याला सावली वाचवते. तेव्हा तिलोत्तमाबाई सारंगला चक्क मिठीच मारतात. बाळा तुला काय होतंय, बाळा तुला काही त्रास तर नाही ना, असं सगळं त्याला म्हणत असते. पण प्रेक्षकांनो, सारंग खूप घाबरलेला असतो, तो काहीच बोलत नाही आणि सारंग सावलीला सावलीचं खूप कौतुक करत असतो. तेव्हा चंद्रकांत म्हणतो सावलीला, तू एकदम चांगलं काम केलेस, तू बायकोचं कर्तव्य एकदम छान पार पाडलेस, असं तो म्हणत असतो.
आणि तिलोत्तमा तिला चक्क राग सोडून देते आणि सावलीचे आभार मानते. खूप खूप धन्यवाद सावली, तू सारंगचा जीव वाचवलेस. तर तिलोत्तमा सुद्धा सावलीचे भरभरून आभार मानते. असा प्रोमो बघायला मिळणार आहे. तर आता तिलोत्तमा बोलते, आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जावा आणि झोपा, मी इथेच थांबते, सारंगला आज काही झोप लागत नाही असं तिलोत्तमा म्हणते. तर सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर इकडे तिलोत्तमा तेथेच थांबते. तर मित्रांनो, तेरा डिसेंबरच्या भागात असं काही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणती मालिका आवडते ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून उद्याचा भाग तुम्हाला आजच पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.